नमस्कार, आपण पाहताय kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचा आहे, परंतु 2024 साली त्यांनी आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री करावं. माझ्यासारखे शिवसैनिक कायम त्यांचा आदेश पाळत राहतील, असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. दीपक केसरकर यांनी यापूर्वी शरद पवार, उद्धव ठाकरे यांना फसवलं. आता ते एकनाथ शिंदेच्या दाढीला हात लावून देवेंद्र फडणवीस यांच्या गोटात कधी सामील होतील ते किरण सामंतांना कळणार नाही. सत्तेसाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात, अशी टीका खासदार विनायक राऊत यांनी केली आहे. भाजप आणि शिंदे गटात अखेर दिलजमाई झाली आहे. कुडाळमधील बैठकीत सगळे गैरसमज दूर झाले असून नारायण राणेंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असा विश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केलाय. राम एकवचनी होता, एक पत्नी होता, त्याचा आदर्श आपण आचरणात आणलाच पाहिजे. मात्र या लोकांना श्रीरामांचा आदर्श काय कळणार, असं म्हणत दत्ता सामंत यांनी विनायक राऊत यांचं नाव न घेता मार्मिक भाष्य केलंय. कोकणात शिवसेनेला एकही जागा न मिळाल्यानं माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत हे नाराज असल्याचं चित्र समोर आलंय. तर सुधीर सावंत यांच्याशी चर्चा करून त्यांचं मन वळवू, असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. भाजपचे राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे हे 24 एप्रिल रोजी रत्नागिरीत येणार आहेत. रत्नागिरीतील प्रतिष्ठित नागरिकांशी ते संवाद साधणार आहेत. त्यानंतर कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहेत. मुंबईनंतर sindhudurg गुजरात्यांच्या हाती देण्याचा भाजपचा डाव आहे. गुजरातांनी स्थानिकांशी वैर घेऊ नये, व्यवसायापुरतं मर्यादित राहावं, असं वैभव नाईक यांनी म्हटलंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.